शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्रस्तुत बाग ही शेतकरी श्री पंकज गावडे मांजरी महाराष्ट्र यांची असून या बागेला 200 लिटर वेस्ट डिकंपोजर 5 वेळा सोडण्यात आलेले आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांची पपई बाग गेल्या वर्षी उष्णता, पाण्याची कमतरतामुळे फेल गेलेली. यंदा त्यांनी वेस्ट डिकंपोजर व स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांचे इतर औषधं वापरून ही बाग जतन केलेली आहे. मित्रांनो, या बागेला वेस्ट डिकंपोजर 15 दिवसाला 200 लिटर ठिबकने देण्यात येत आहे. झाडांची वाढ चांगली झालेली आहे. मित्रांनो, सततच्या पावसामुळे सध्या झाडामध्ये शेंड्याला थोडा पिवळेपणा व व्हायरस दिसून येत आहे, कारण शेतकऱ्याला पावसामुळे फवारणी करण्यास जमलेले नव्हते. मित्रांनो, या बागेला आता स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या इतर औषधे म्हणजे कवच, इन्हान्सर, मायकोरायझा, ट्रायकोडर्मा, इकोफंगी बी आणि इन्हान्सर या औषधांचा वापर, NPK या औषधांचा वापर सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, या बागेला सध्या शिफारसीनुसार व्हायरस मुक्तीसाठी इकोफंगी बी किंवा कवच या औषधांची फवारणी करण्याची शिफारस केली आहे. या इकोफंगी बी किंवा कवचच्या फवारणीमुळे मित्रांनो ही पपई बाग पूर्णपणे हिरवीगार होणार आहे, पाने रुंद आणि कोणत्याही व्हायरस ब्लाईट मुक्त होणार आहेत आणि याच्यामध्ये झपाट्यानं झाडांची वाढ होण्यास मदत मिळणार आहे. मित्रांनो, या स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांची सर्व औषधे वापरल्याने पपईचे नियोजन अतिशय, कीट नियोजन अतिशय अल्प खर्चात होणार आहे, पपईची वाढ होणार आहे आणि प्रचंड फळ फुलधारणा झाल्यामुळे पपईचे उत्पादन वाढ होणार आहे. तसेच रासायनिक खर्चांची बचत झाल्यामुळे उत्पादन खर्चही मित्रांनो कमी येणार आहे. तरी तुम्हीही आपल्या फळबागा पपई, पेरू, सीताफळ, संत्रा, मोसंबी, डाळिंब तसेच अन्य आंबा, अन्य फळबागांसाठी आपण डॉक्टर कृष्णचंद्रा यांची waste decomposer VAM, Trichoderma, enhancer, Ecofungi, NPK, कवच ही औषधे वापरून कमी खर्चात जैविक शेतीचा आनंद घ्यावा आणि रासायनिक खते, औषधे यांचा मित्रांनो खर्च कमी करावा. तर आपल्यास स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या कोणत्याही औषधांच्या बाबत काही शंका, अडचण असेल, औषधे मागवण्याचे असेल तर कृपया स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपण संपर्क करून आपली मागणी नोंदवा आणि वापर सुरू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.